माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी पाहणी करून शेतकरी बांधवांशी संवाद साधला नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या एकवीस सप्टेंबर रोजी लातूर तालुक्यासह चाकूर उदगीर तसेच देवणी तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त गावांची पाहणी करून प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत चर्चा केली यावेळी शेतकरी बांधवांशी संवाद साधून आमदार अमित देशमुख यांनी नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं शेतीचं अतोनात नुकसान झालंय असं नुकसान यापूर्वी क्वचितच आपण अनुभवलं शंभर टक्के पिकं ही गेलेली आहेत सोयाबीन हे शंभर टक्के हातातून गेले आहे पीक आजही अनेक ठिकाणी पिकं पाण्याखाली आहेत शेंगा कुजलेल्या आहेत आळीचा प्रादुर्भाव काही ठिकाणी जाणवतो आहे रानामध्ये अगदी पाहणी करायलासुद्धा जाता येत नाही एवढं पाणी अजूनही आहे चिखल आहे त्यामुळं शासनाकडं ओला दुष्काळ जाहीर करा अशी आम्ही मागणी नोंदवलेली आहे लवकरात लवकर ओला दुष्काळ ते जाहीर करतील अशी आशा आहे आणि शेतकरी जो संकटात सापडला आहे त्याला तातडीनं मदत करतील अशी मागणी आम्ही त्यांच्याकडं नोंदवलेली आहे शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे करून त्यांना मदत व पुनर्वसन या विभागाअंतर्गत हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत अशी मागणी आम्ही केली आहे मग ते शासनानं आपत्ती व्यवस्थापनातून मदत करावी किंवा मग विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यामुळं शंभर टक्के नुकसान झाल्यानंतर जो विमा त्यांना मिळायला हवा तो विमा कंपन्यांनी मिळा विमा आणि त्याच्या रकमा अदा केल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांचीही अडचण दूर होईपर्यंत आणि त्यांना मदत मिळेपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही आम्ही त्यांच्या बरोबर आहोत आणि त्यांना मदत जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत मी आमचे सगळे सहकारी त्यांच्या मदतीला त्यांच्या खांद्याला खांदा लावून तत्परतेनं त्यांच्यासाठी सहाय्यता करणार आहोत